नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान ऐन लोकसभा निवडणुकीत कोलकाता उच्च न्यायालयाने भाजपला मोठा दणका दिला आहे. न्यायालयाने भाजपवर पुढील आदेशापर्यंत तृणमूल काँग्रेस विरोधातील कोणत्याही प्रकारच्या अपमानजनक जाहिराती प्रसिद्ध करण्यास बंदी घातली आहे. दरम्यान तृणमूल काँग्रेसने भाजपच्या जाहिरातीविरोधात कोलकाता उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. या प्रकरणी सुनावणी पार पडली. यावेळी न्यायमूर्ती सब्यसाची भट्टाचार्य यांनी निवडणूक आयोगालाही फटकारले. यावेळी उच्च न्यायालयाने निवडणूक आयोग अपमानजनक जाहिराती रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरल्याचे ताशेरे ओढले आहेत. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पक्षांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी, लोकांची मतं मिळवण्यासाठी टीव्ही आणि समाजमाध्यमांवर वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. या जाहिरातीमध्ये अनेक पक्षांनी लोकांसाठी केलेल्या कामांपेक्षा विरोधकांवरील टीकाटिप्पण्यांचा भडीमार अधिक असल्याचे चित्र समाजमाध्यमांवर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर भाजपने विरोधी पक्षावर टीका करणाऱ्या अनेक जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. यामध्ये टीएमसी आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर निशाणा साधणाऱ्या जाहिराती देखील आहेत. भाजपने या जाहिराती प्रसिद्ध केल्यानंतर तृणमूल काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. मात्र आयोगाने या प्रकरणी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे टीएमसीने थेट उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. दरम्यान तृणमूलच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती भट्टाचार्य म्हणाले, तृणमूल काँग्रेसने केलेल्या तक्रारी निर्धारित वेळेत सोडवण्यात निवडणूक आयोग पूर्णपणे अपयशी ठरला आहे. निवडणूक आयोग टीएमसीच्या तक्रारींचे निवारण निवडणुकीनंतर करणार होता का? निवडणुकीनंतर या सगळ्याला काहीच अर्थ उरत नाही. निर्धारित वेळेत निवडणूक आयोग कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात असमर्थ आहे. असमर्थ ठरल्यामुळे हे न्यायालय पुढील आदेशापर्यंत अशा प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यावर बंदी घालत आहे. दरम्यान न्यायालयाने म्हटले की सायलेन्स पिरियडदरम्यान मतदानाच्या एक दिवस आधी आणि मतदानाच्या दिवशी आचारसंहिता लागू झाल्यानंतर भाजपच्या जाहिराती आदर्श आचारसंहिता आणि तृणमूल काँग्रेसच्या अधिकारांचे उल्लंघन करत आहे. देशात निष्पक्ष निवडणुका व्हाय व्हायला हव्यात, हा नागरिकांचा अधिकार असून या जाहिराती नागरिकांच्या अधिकाराचे उल्लंघन करतात, असे आदेशात नमूद केले आहे.